बातमी कल्याणमधून. मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरणी आता आरोपी शुक्ला दाम्पत्यासह 5 जणांना कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कल्याण कोर्टाकडून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मराठी अमराठी कुटुंबामध्ये धूप लावल्या प्रकारावरून वाद झाला होता, त्यानंतर मारहाण झाली होती आणि या मारहाणी प्रकरणी आता आरोपी शुक्ला दाम्पत्यासह 5 जणांना कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, आता आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे 14 दिवसांची, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, ज्या पद्धतीने पोलिसांनी तो तपास करायचा होता तो तपास पूर्ण झालेला आहे आणि त्या अगोदरच आता न्यायालयासमोर त्यांना हजर केलेला आहे.
जी
मराठी माणूस आणि हिंदी भाषिक असा हा जो वाद झाला होता, अभिजित देशमुख या त्याच्या कुटुंबाला मारहाण झाली होती आणि हे धूप लावण्यावरून जे प्रकरण झालं होतं, हाय प्रोफाईलचं जे प्रकरण होतं, यामध्ये शुक्ला कुटुंबियाचा जो शुक्ला होता तो MTPTचा अधिकारी आहे आणि मंत्रालयाचा धाक दाखवून त्याने नेहमी वेठीस धरलं होतं रहिवाशांना आणि खूप मोठी मारामारी झाली होती, बाहेरून गुंड आणले होते असा शुक्लावर आरोप आहे.
जी
या अंतर्गत CCTV सुद्धा व्हायरल झाले होते, त्याचे व्हिडिओ प्रसार माध्यमावर व्हायरल झाले होते. कल्याणमध्ये एक मोठा पश्चिमेमध्ये एक मोठा मोर्चा निघाला होता. याच अंतर्गत आता न्यायालयीन कोठडी मिळाली. न्यायालयीन कोठडी म्हणजे त्यांना बेलही मिळू शकते. त्या अंतर्गत त्यांचे वकील त्यांच्या बाजूने लढतायत आणि जे पीडित आहेत त्यांच्या बाजूने सरकारी वकील लढतायत. हा न्यायालयीन कोठडीच्या निर्णयाअंतर्गत आता निर्णय झालेला आहे.
जी, धन्यवाद किशोर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.